नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरतीचे झालेले पेपर्स या ठिकाणी मी लाईव्ह स्वरूपात घेतो आहे, काही रेकॉर्डेड स्वरूपात घेतो आहे. आज थोडंसं मी बाहेर आहे, परंतु आपला गॅप पडू नये, डेली एक लेक्चर कसं अपलोड होईल हे मी बघतोय abhyas katta ॲप्लिकेशनमध्ये. भारताच्या भूस्खलन नकाशा संग्रहामध्ये लँडस्लाईड ॲटलसमध्ये हिमालय आणि पश्चिम घाटातील भारतातील टिंबटिंब आणि दोन केंद्रशासित प्रदेश यातील भूस्खलन प्रवण प्रदेशाचा माहिती साठा समाविष्ट आहे. जो भूस्खलन नकाशा संग्रह आहे भारताचा, त्यामध्ये किती राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेश आहे असा प्रश्न विचारला होता. हा टी सी एसचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपण म्हणतोय की भरती येणार, परंतु आपला अभ्यास झालाय का हे चेक करण्यासाठी हे प्रश्न तुम्हाला सोडवावेच लागणार आहेत. ही सिरीज आहे, हिचे खूप जास्त सेशन आपण शंभर प्लस घेतोय आणि निश्चित पण तुम्हाला फायदा होईल. सतरा राज्य यामध्ये होती. किती? सतरा राज्य. पुढे जातोय व्यास, ज्याला आपण बियास म्हणतोय. बियास नदी ही टिंबटिंबची उपनदी आहे. बघा, बियास कशाची उपनदी आहे? सतलज, गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रा. बघा ब्यास किंवा बियास, दोन नंबरचा प्रश्न आहे. बियास ही सतलजची उपनदी आहे. मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलंय बघा, स बी रा चिलम, आणि तो क्रम या त्या क्रमाने या ज्या पाच नद्या आहेत पंजाबमधल्या, सतलज, बियास, रावी, चिनाब आणि झेलम. आता मला एवढं सांगा, यांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे की दक्षिणेकडून उत्तरेकडे? आणि तुम्हाला उपनद्यांवर प्रश्न आलेला आहे. सतलज ही बियासची उपनदी बघा या ठिकाणी, हे बघा सबीरा चिलम. पुढे जातोय मी. प्रश्न, South Asian Youth Table Tennis Championship दोन हजार तेवीस मध्ये भारताने किती सुवर्णपदके जिंकली? आता प्रश्न इथे वेगळा येणार आहे. सध्या आपल्या महिला क्रिकेट संघाने वर्ल्ड कप जिंकलेला आहे, तो कोणाविरुद्ध जिंकला? बरोबर आहे, महिला विश्वचषक पहिल्यांदा जिंकला जातोय क्रिकेटचा, तो कोणाविरुद्ध जिंकला? विजेत्या टीमची कॅप्टन कोण, मॅन ऑफ the match कोण, मॅन ऑफ the series कोण, असे प्रश्न. आणि मग ते पार त्या ठिकाणचे जय शहा इथपर्यंत प्रश्न जाऊ शकतात. आता त्यावेळेचा प्रश्न होता, आता तुम्हाला टेबल टेनिसवर सुद्धा प्रश्न येऊ शकतात, तो एक मुद्दा. तेव्हा सोळा सुवर्णपदके आपण जिंकली होती, एक आपल्यासाठी ती अभिमानास्पद कामगिरी होती, त्यामुळे तो प्रश्न विचारला गेला. आणि आता आपल्यासाठी बऱ्याच गोष्टी अभिमानास्पद आहे, त्यावर येऊ शकतो. पुढे बघा काय म्हटलंय, खालीलपैकी कोणती जोडी आहे जी अचूकरित्या जुळवलेली आहे? जमनालाल बजाज, वर्धा येथील सत्याग्रह आश्रम, Dadabhai Naoroji, Bombay Association, doctor B R Ambedkar, Schedule Caste Federation, Bal Gangadhar Tilak, Satyashodhak Sabha.
अचूक रीत्या रित्या जुळवलेली जोडी तुम्हाला विचारली आहे. म्हणजे त्यामध्ये खाली दिलंय फक्त ए आणि सी, फक्त बी आणि सी, फक्त ए आणि बी, ए बी सी. चार नंबरचा प्रश्न आहे बघा. जमनालाल बजाज यांचा वर्धा येथील सत्याग्रह आश्रम आहे का? तर येस. दादाभाई नौरोजी यांचं बॉम्बे असोसिएशनचा संबंध आहे का? येस, दादाभाई नौरोजी बॉम्बे असोसिएशन. तुम्हाला हा प्रश्न विचारला की बॉम्बे असोसिएशन कधी स्थापन झालं? अठराशे साठ. ती कालावधी मला वाटतं तुम्हाला माहीतच असला पाहिजे तो. पुढे doctor Babasaheb Ambedkar schedule caste federation, yes, इथे काही चुकण्याचा विषयच नाहीये. हा, डॉक्टर आंबेडकरांची इतर संस्थाही तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. आणि सरळ आपल्याला म्हणजे कोणाचं चुकणार नाही. सत्यशोधक समाज म्हटलं की आम्हाला माहीत आहे की ही महात्मा फुलेंची आहे. बाळ गंगाधर टिळक म्हटले की त्यांची वृत्तपत्र केसरी आणि मराठा आम्हाला लक्षात ठेवायची. इथे डी येतच नाही, पण तसं ऑप्शनमध्ये डी नाहीच दिला त्यांनी. पण तुम्हाला इथे माहीत पाहिजे होतं की ए बरोबर आहे की फक्त बी सी की फक्त ए बी. इंटरेस्टिंग होतं, ए बी सी तीनही या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे अभ्यास कोणत्या लेवलचा पाहिजे ते लक्षात घ्या या ठिकाणी. हे इंटरेस्टिंग आहे सगळं. पुढे न्यायपालिकेच्या कार्याबाबतचे कोणते विधान चुकीचे आहे असं म्हटलंय. तुम्हाला या दिशेने अभ्यास करायचा आहे पुढे तलाठीचा. बस कोणाला विचारत बसू नका. झालेले पेपर नीट अभ्यासा. मी तुमच्यासाठी काय आणलंय ते सांगतो. तुमच्यासाठी एक न्यू अनाऊन्समेंट या ठिकाणी करतोय मी, ती म्हणजे तलाठी भरतीची पी वाय क्यू बॅच आणली आपण, टी सी एस पॅटर्नची, म्हणजे झालेले पेपर्स सगळे एका बॅचमध्ये देतोय. तिथे पंचवीसपेक्षा जास्त प्रश्न असतील, शंभरपेक्षा रेकॉर्डेड प्लस लाईव्ह लेक्चर असतील, तुम्हाला ते रेकॉर्डेड स्वरूपात बघता येतील. पुढे डाऊट सॉल्व्हिंग लाईव्ह सेशन त्या ठिकाणी असतील काही. चार महिन्यासाठी हा कालावधी मी देतोय आणि फक्त एकोणपन्नास रुपयात आहे. पहिले काही दिवस ती फीस कमी आहे, नंतर ती वाढेल. तुम्ही लगेच abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या आणि या ठिकाणी या बॅचला जॉईन होऊन जा. म्हणजे तलाठी भरती होईपर्यंत तुम्ही यामध्ये असाल आणि कधी जाऊन जुने प्रश्न बघू शकाल, तुम्हाला अभ्यासाला दिशा भेटेल. दुसरं, तुम्हाला चाणक्य बॅचही दिली, एक हजार plus recorded lecture, daily live lecture, सगळ्या विषयाचे notes, P Y Q paper, test series, सगळं शंभर टक्के तयारी या ठिकाणी. कुपन कोड ऑफ हंड्रेड आहे, तुम्ही चाणक्य बॅचही जॉईन करू शकता. त्यात तर मग हे पी वाय क्यूचं सगळं तुम्हाला भेटणारच आहे. तर हे तुमच्यासाठी बेस्ट आहे, तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि आपला अभ्यास आणखी जोरात करू शकतात. प्रश्न तुम्हाला न्यायपालिकेवर विचारला, न्यायपालिकेचे कार्य विचारले, चुकीचं काय? ती राज्य आणि केंद्र सरकार यांच्यातील विवादांचं निराकरण करते. संसदेने संमत केलेल्या प्रत्येक कायद्याला न्यायपालिकेची मान्यता आवश्यक असते. ती संघराज्यात्मक समतोल राखते, म्हणजेच केंद्र आणि राज्य यातील शक्तीची योग्यरित्या विभागणी करते. ती मूलभूत हक्कांची रक्षक आणि हमीदार असते. पाच नंबरचा प्रश्न, चुकीचं काय? ती राज्य आणि केंद्र सरकारच्या विवादाचं निवारण करते का न्यायपालिका? तर मी तर म्हणतो यस, करते, बरोबर आहे. काही वादविवाद झाला तर तुम्ही जाऊ शकतात. राज्य केंद्र सरकारमध्ये काही झालं तर न्यायपालिकेकडे तुम्ही ते दाद मागू शकतात का? संसदेने संमत केलेल्या प्रत्येक कायद्याला न्यायपालिकेची मान्यता आवश्यक असते का? हे विधान चुकतंय.
त्यांनी उत्तर आहे ना एक दिलं होतं, पण ते चुकीचं उत्तर आहे. हा, ते संघराज्यात्मक समतोल राखते, केंद्र राज्याची योग्य विभागणी त्या ठिकाणी करते आहे, मूलभूत हक्कांची रक्षक आहे, हमीदार आहे. इथे दोन. हा, ते त्यानंतर त्याचं हे करू शकतात, समजा पुनर्विलोकन करू शकतात की संसदेने केलेला कायदा योग्य आहे की अयोग्य आहे. पण प्रत्येक हा जो शब्द आहे ना, प्रत्येक कायद्याला इथे गोंधळ झाला आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस टिंबटिंब येथे संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस श्री अँटोनियो गुटरेस यांच्या उपस्थितीमध्ये लाईफ लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट सुरू करण्यात आले होते. लाईफ केरळ, गोवा, महाराष्ट्र, गुजरात. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुठे? गुजरातमध्ये. कुठे? गुजरातमध्ये. पुढचा प्रश्न आहे, लीडर हे वृत्तपत्र मूलतः कोणाच्या धोरणांचे मुखपत्र होते? बघा, लीडर कोणी चालवलं? सनातनी लोकांनी, पुरातन पुराणमतवादी, साम्यवादी, उदारमतवादी. आता लीडरचे संस्थापक कोण होते तुम्हाला माहीत असावं, त्यामध्ये कोणी कार्य केले ते माहीत असावं. उदारमतवादी असं हे मुखपत्र होतं. काय? उदारमतवादी. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. काय म्हटलंय? बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधक सुधारणा अधिनियम टिंबटिंबद्वारे बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट मध्ये सुधारणा केली गेली. कधी झाली ही सुधारणा? लेटेस्ट मधले कायदे ना, कालचाही धर्मादाय आयुक्ताचा मला एका विद्यार्थिनीचा कॉल होता की तिथे असंच एक कायद्यातली सुधारणा आणि त्याचं नाव वगैरे ते विचारलं म्हणून. लेटेस्टमधले जे विधेयकं येत आहेत ना, त्यामध्ये सुधारणा येत आहेत ना, ते तुम्ही करून ठेवा. दोन हजार एकोणवीस द्वारे या ठिकाणी ही सुधारणा झाली होती. ब्राह्मो समाजाच्या प्रचाराला विरोध करण्यासाठी कोणत्या समाज सुधारकाने धर्मसभा आयोजित केली? बघा, आता ब्राह्मो समाज आहे कोणाचा आहे? राजाराम मोहन रॉय यांचा. कधीच? मला वाटतं अठराशे अठ्ठावीस आधी आत्मीय सभा होती आहे, नंतर ते झालेलं आहे. बघा, आधी आत्मीय सभा, नंतर आता त्याच्या विरोधामध्ये धर्मसभा कोणी? शिवनारायण अग्निहोत्री, गोपाळ गणेश आगरकर, राधाकांत देव, नारायण मल्हार जोशी. कोण करतंय विरोध? राधाकांत देव. ते सुद्धा समाज सुधारकच या, पण ब्राह्मो समाजांचं त्यांना तत्वज्ञान मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी वेगळ्या पद्धतीने काम केलं. खालीलपैकी कोणत्या धार्मिक संस्थेमध्ये संसार आणि निर्वाण या संकल्पनेवर विश्वास नाही ठेवला जातो? कोणता धर्म आहे की जो संसार म्हणतो आणि निर्वाणही म्हणतो? ख्रिश्चन, बौद्ध, इस्लाम, शीख. दहा नंबरचा प्रश्न आहे. संसार आणि निर्वाण, बघा धर्मावर प्रश्न आहे. बौद्ध धर्मामध्ये संसार आणि निर्वाण या दोन कन्सेप्ट आहे, माहीत असावं आपल्याला. सी नटेश मुदलियार यांनी वीस नोव्हेंबर टिंबटिंब रोजी T M Nair, P Theagaraya Chetty, Alamelu Mangai Thirumala यांच्या मदतीने जस्टिस पार्टीची स्थापना केली. बघा, सी नटेश मुदलियार जस्टिस पार्टी कधी? एकोणीसशे अठरा, सोळा, बावीस, वीस. अकरा नंबरचा प्रश्न आहे. न्याय पार्टी, न्याय पक्ष असंही त्याला एखाद्या वेळेस तुम्हाला तसं येऊ शकता.
न्याय पक्ष म्हणतोय आपण त्याला. कधीची स्थापना? तर एकोणवीसशे सोळाची स्थापना आहे न्याय पक्षाची. पुढे आहे पारसी धार्मिक सुधारणा संघटनेची स्थापना कोणत्या प्रांतात झाली? बघा, पारसी धार्मिक सुधारणा संघटना बॉम्बे, मद्रास, कलकत्ता, म्हैसूर. आता पारसी समाज म्हटलं मुख्यत्वे की भारतामध्ये आपल्याला कुठे आढळतो सध्याही, तर तो बॉम्बेमध्ये आढळतो आणि तो प्रांतच होता, ते महत्वाचं होतं. पुढे ताराबाई शिंदे यांनी कोणतं पुस्तक लिहिलं? आता किती वेळा आलाय? मला वाटतं खूप वेळा आलेला एक इतिहासावरचा हा प्रश्न, समाज सुधारकावरचा प्रश्न म्हणून आपल्याला बघता येतो. ताराबाई शिंदे सोपा प्रश्न. स्त्री पुरुष तुलना हा कधी, याचं उत्तर देता आलं पाहिजे. मी घेतलंय, मी जी केचे लेक्चर सगळे तुमचे बेसिक लेक्चर घेतले, ते तुम्हाला बघावे लागतील ॲपमध्ये जाऊन. पुढे एम एस पॉवर पॉईंटच्या फाईलसाठी कोणतं एक्सटेन्शन वापरलं जातं? एम एस पॉवर पॉईंट साठीचं extension P P T, P W P T, C P P, D O C, M S power पॉईंटच्या फाईलसाठीचं extension तुम्हाला विचारलं आहे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. एम एस पॉवर पॉईंट आहे, पी पी टी हे त्यासाठीचं एक्सटेन्शन म्हणून आपण वापरतोय. पुढे एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये राणी रामपाल ही स्वतःच्या नावाचे स्टेडियम असलेली टिंबटिंबमधील पहिली महिला ठरली. राणी रामपाल स्वतःच्या नावाचं स्टेडियम असले. कोणत्या खेळातली ती? बॅडमिंटन, हॉकी, मुष्टियुद्ध, कुस्ती. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. राणी रामपाल खेळ म्हटला की हॉकी. बघा, राणी रामपाल हॉकी हा खेळ. पुढे जातोय आपण. खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही? राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचं समान संरक्षण नाकारणार नाही असं कोणतं कलम म्हणतंय? कोणता अनुच्छेद म्हणतोय? अनुच्छेद अठरा, सोळा, एकोणवीस, चौदा. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये कायद्यापुढे समानता आणि कायद्याचं समान संरक्षण नाकारणार नाही. कायद्यापुढे समानता म्हटलं की कलम येतं चौदा, कलम चौदा, आर्टिकल फोर्टीन. त्यावर चित्रपट सुद्धा आलेले आपण बघतोय, ते फार महत्वाचं आहे. पुढे दिल्ली पोलीस आस्थापना अधिनियम एकोणवीसशे चौसष्ट, बघा बरं. माहितीचा अधिकार आर टी I अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत कोणतं विधान चुकीचं आहे? आता इथे दिल्ली पोलीस आस्थापना अधिनियम त्या संदर्भात आलाय. ज्या माहितीच्या प्रकटीकरणामुळे संसदेच्या विशेष विशेषाधिकाराचा भंग होईल अशी माहिती नाकारली जाऊ शकते. ज्या माहितीच्या प्रकटीकरणामुळे राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिकाराचा भंग होईल अशी माहिती नाकारली जाऊ शकते. पहिले काय म्हटलंय? संसदेच्या विशेष अधिकाराचा भंग होईल, राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिकाराचा भंग भंग होईल, संसदेच्या विशेष अधिकाराचा भंग होईल असे नाकारता येऊ शकत नाही आणि राज्य विधिमंडळाच्या माहितीचा भंग होईल विशेष अधिकाराचा नाकारता येऊ शकत नाही. थोडक्यात माहितीचा अधिकार अधिनियम काय म्हणतोय? वरती हे दिल्ली पोलीस आस्थापना हे फक्त तुम्हाला फसवण्यासाठी टाकलंय.
तुम्हाला विचारलं चुकीचं काय, बघा सतरा नंबरचा प्रश्न आहे, चुकतंय सी आणि डी. जर संसदेच्या विशेष अधिकाराचा भंग होत असेल तर ती नाकारली जाऊ शकते. यस, पहिलं बरोबर आहे. दुसरं, राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिकाराचा भंग होत असेल तर नाकारली जाऊ शकते. ए आणि बी बरोबर आहे, सी आणि डी चुकतंय, लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातो मी. पेशी चक्रात प्रामुख्याने G one, S, G two आणि एम असे चार टप्पे असतात. येथे एस टप्पा काय दर्शवतो? पेशी चक्र G one, S, G two, M चार टप्पे. एस टप्पा कशाचा आहे? प्रथिन संश्लेषण टप्पा, डी एन ए संश्लेषण टप्पा, प्रतिलेखन टप्पा, पेशी विभाजन टप्पा. अठरा नंबरचा प्रश्न आहे. एस म्हणजे काय? एस म्हणजे डी एन ए संश्लेषण टप्पा आपण त्याला म्हणतोय. बघा बरं का, पेशी चक्रावर प्रश्न आलाय. पेशी चक्र वाचावं लागेल, अभ्यासावं लागेल. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत कायद्यापुढे समानता? आता हे एकच प्रश्न दोनदा एकाच पेपरमध्ये अनुच्छेद चौदा विचारला गेला. एक नंबरचं उत्तर. पुढे स्वनिर्धार नारी निर्भर नारी स्वनिर्भर नारी ही योजना सुरू केली दोन हजार बावीस मध्ये कोणी सुरू केली होती? त्या संदर्भातले मंत्री तुम्हाला माहीत पाहिजे होते. आता नवीन योजना येत आहेत, तेव्हाचं उत्तर तुमचं अशोक हे हेमंत बिस्वा शर्मा हे होते. पण आता नवीन कुठलचे मुख्यमंत्री काय, सध्याच्या नवीन योजना तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टबद्दल विधान विचारात घ्या. बघा, बंगालचा गव्हर्नर जनरल हा संपूर्ण ब्रिटिश भारतामध्ये अनन्य वैधानिक अधिकार असलेला भारताचा गव्हर्नर जनरल बनला. लॉर्ड विल्यम बेंटिंक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. उत्तर द्यायचा एकवीस नंबरचा प्रश्न आहे. काय म्हणताय? बंगालचा गव्हर्नर जनरल हा संपूर्ण ब्रिटिश भारतामध्ये अनन्य वैधानिक अधिकार असलेला गव्हर्नर जनरल बनला. पहिलं बरोबर आहे अठराशे तेहतीसचा ॲक्ट. आणि लॉर्ड विल्यम बेंटिंक हा त्या ठिकाणी भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता, हेही विधान बरोबर आहे. आपण खूप दिवसाचं हे करत आलोय. हा प्रश्न सोपा आहे आपल्यासाठी. खालीलपैकी कोणते हे जागतिक तापमानवाढीचे एकक एक कारण नाही? बघा, जागतिक तापमानवाढीचं कारण कोणतं नाहीये? ग्लोबल वॉर्मिंगचं कारण कोणतं नाहीये? जंगलतोड, वाळूची वादळे, जीवाश्म इंधनाचं ज्वलन, औद्योगिक उपक्रम. ग्लोबल वॉर्मिंग हा फार महत्त्वाचा विषय आहे, पर्यावरणीय विषय आहे. जंगलतोडीमुळे ती होते, जीवाश्म इंधनाचं ज्वलन झाल्यामुळे होते, औद्योगिक उपक्रमामुळे होते. वाळूचे वादळ हा काही त्या ठिकाणी त्याचं रिझन नाही आहे. कोणत्या राज्याने दोन हजार तेवीस मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहना योजना, आता ही फार महत्वाचं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहना योजना आपल्याकडे नंतर आली ती लाडकी बहीण योजना, आधी ती मध्य प्रदेशमध्ये आणि ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण होते त्यावेळेस? आताही बिहारचे वगैरे इलेक्शन चालू आहे, काही नवीन योजना तुम्हाला लक्ष द्यावं लागेल ज्या चर्चेत आहेत.
कच्छचे रण हे हंगामी खारकच्छ खाजन कोणत्या भारतीय राज्यामध्ये येतं? कच्छ म्हटलं की काय? गुजरात, गोवा, महाराष्ट्र, एम पी. बघा, कच्छ म्हटलं की गुजरात, कच्छ गुजरात. पुढे एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये टिंबटिंब येथे आपत्ती प्रतिरोधक पायाभूत संरचनावरील पाचवी आंतरराष्ट्रीय परिषद झाली. थोडंसं पर्यावरणासंदर्भातले प्रश्न येत आहेत, आपत्ती संदर्भातले प्रश्न येत आहेत. ओला दुष्काळ यावर्षी आपण बघितला आहे, त्याची मदत पॅकेज आपण बघितलंय, त्यावर प्रश्न येऊ शकतात. नवी दिल्लीला ही आंतरराष्ट्रीय परिषद झाली होती, प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे आणि आता नवीन पी वाय क्यू बॅच तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात सध्या तरी देतोय मी, पुढे ती वाढू शकते ती फीस. सध्या तुम्ही लगेच घेऊन घ्या, ॲप डाउनलोड करा, तुम्हाला मला वाटतं एकदम कमी फीसमध्ये त्या ठिकाणी ती भेटून जाणार आहे. चला, सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा. तलाठी भरती जवळ आलेली आहे, कधीही डिसेंबरमध्ये जाहिरात येईल असं म्हणतायत, तुम्ही रेडी राहा. थांबतो, thank you.